तुम्हाला मतदारांनी विजय केला, आरोप.
मतदारांनी मी प्रथमतः तटकरे साहेब, आदिताई आणि अनिकेत भाई यांचे आभार मानतो की माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला उमेदवारी घोषित केली आणि निवडून आणण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले आणि या मतदार राजांनी विकासाला मत देऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरती विश्वास ठेवलेला आहे.
प्रथम मी आपले आदरणीय अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करते आणि आमचे आदरणीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब आणि आदरणीय वरदाताई यांच्या आशीर्वादाचा हा विजय आहे आणि माननीय आमदार अनिकेत भाई आणि माननीय मंत्री महोदय आदितीताई यांच्या विकास कामांचा हा विजय आहे. तसंच माझ्या या सर्व कार्यकर्त्यांनी एवढी मेहनत घेतलेली आहे की मी कमी पण त्यांनीच जास्त घेतलेली आहे आणि त्यामुळे त्यांच्या परिश्रमाचा हा विजय आहे आणि त्यामुळे माझा हा विजय श्री मी त्यांना समर्पित करते. धन्यवाद.
जनतेचे आभार कसे मानाल?
प्रथमतः कैलासवासी अजितदादा पवार साहेब यांचे या ठिकाणी मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. आपले लाडके नेते मान्य श्री तटकरे साहेब, तसेच या कॅबिनेट मंत्री अजय तटकरे, मान्य आमदार अनिकेतभाई तटकरे यांचे प्रथमतः मी आभार मानतो की त्यांनी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला या ठिकाणी निवडणूक उभे केलं आणि सर्वोत्तम प्रयत्न करून या ठिकाणी मला विजयी केले. तसेच माझे सहकारी ज्यांनी मला या मला साथ दिली ते राकेश शिंदे, महेंद्र पोटफोडे, मनोजदा शिर्के, तसेच चितलकर साहेब, पिटे साहेब, सर्वच कार्यकर्त्यांनी या ठिकाणी प्रयत्नाची पराकाष्ठा करून जो विजय या ठिकाणी खेचून आणला त्याबद्दल सर्वांचाच मी मनापासून आभार मानतो. आणि सर्वसामान्य जनतेने जो विश्वास ठेवला त्या विश्वास जनतेचा विश्वास सार्थ करण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करू. सर्वांचाच मनापासून आभार मानतो या ठिकाणी.
Swaraj Darshan, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.